हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना छान दोन तास झोप घेतली. दीड वाजता व्हिडिओ येणार होता, पण एडिट करता करता म्हणजे आजच मी एडिट करायला घेतला थोडंफार काहीतरी आदल्या दिवशी पाहिजे, तर असं आज मला समजून आलं. आजचा आपला आहे दुसरा दिवस, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं दोन तास, पण मी लवकर दिला वेळेपेक्षा, कारण कधी कधी सहाला, सातला, आठला असे व्हिडिओ यायचे, कारण खूप दिवस निघून जायचा आणि व्हिडिओ यायचा. त्यापेक्षा तीन तरी बरे वाटले मला. पण आता नक्कीच मी दीडच्या टायमाला देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे, ब्लॉग जो आहे तो मी सुरू करते. व्हिडिओला ना सुरुवात करण्याच्या आधी मी सगळ्यांची तुमचे मनापासून आभारी आहे की मी ज्या दिवशी व्हिडिओ टाकला रविवारला आणि तो सगळ्यांना खूप छान आवडला, सगळ्यांना त्याच्यातून पॉझिटिव्हिटी मिळाली आणि मोटिवेशनसुद्धा मिळालं. तर तुम्हीसुद्धा नक्कीच माझ्यासारखं एक चॅलेंज घेऊ शकता आणि माझ्यासारखं ग्रो करू शकता, कारण मला या दोन दिवसातच भरपूर बदल जाणवत आहे माझ्यामध्ये की एक आपण जर चॅलेंज घेऊन करतो आणि आपल्याला कोणीतरी फॉलो करत असेल ना, तर आपली जी क्युरिओसिटी आहे, आपल्यामध्ये जी काही जिद्द आहे ती आणखीन आणखीन वाढत जाते. तर इथे ना आता चहा ठेवलेला होता मी उठल्या उठल्या फ्रेश होऊन, आणि तो चहा जो आहे तो शिळ्या दुधाचा असल्यामुळे लवकर खराब झाला. आता उन्हाळ्याचं कसं आहे की जास्त शिळं वगैरे दूध असेल तर ते जास्त टिकत नाही. तरी पण ना मी सकाळच्या वेळी परत त्याला गरम केलं होतं आणि फ्रीजमध्येच ठेवलं होतं, तरी पण ते काही राहिलेलं नाही. परत मग ताज्या दुधाचा मी चहा केला, दोन वेळा चहा बनला आज, एक खराब झाला आणि दुसरा मग पिण्यासारखा झाला. तर इथे ना रिदू बघा किती हेल्प करत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये ना तो दिसतच असेल कालपासून, कालच्याही व्हिडिओमध्ये त्यांनी बरीचशी हेल्प केलेली होती आणि आजही तो ना इथे झाडाचे जे पानं आहे ते उचलत होता. त्याचे पप्पा त्याला सांगत होते की एक एक पान जे आहे ते उचलून बाहेरच्या साईडला टाकून दे, कारण बाहेरनं खूप सारी रेती गिट्टी आहे, तर त्याला खेळायला जागाच नाही आहे, म्हणून ना त्याला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत होते. कारण तुम्ही बघू शकता खेळण्या अंगणामध्ये पडलेले आहे, बॉल आहे, गाडी आहे, पण त्याला त्या गोष्टी बोर होते सतत सतत. आणि मुलांमध्ये कसं, मुलं एकाच्या पाठीमागे एक धावत असेल, बॅट बॉल वगैरे सोबत सोबत खेळत असेल ना, तर त्यांचं माइंड छान फ्रेश राहते. पण आता कसं होत आहे, इथे तर एक तर पूर्ण कन्स्ट्रक्शन आहे आणि जिकडे माती दिसत आहे ना समोर भिंतीशी, तिकडे तर पूर्ण मोठे मोठे गड्डे आहे की एक माणूस जर त्याच्यामध्ये राहील आतमध्ये तर त्याच्या कमरेच्या वरपर्यंत गड्डा जो आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला तेवढं बाहेर जाऊ देत नाही, कारण ते रिस्की आहे. पाय जर घसरला ना तर हातपाय तुटाची वेळ येईल, अशी वेळ होईल. आता तीन चार दिवस झाले हे काम इथे सुरू आहे, आता माहिती नाही कधीपर्यंत होते, मे बी पावसाळा लागायच्या आधी ते झालं पाहिजे. आणि त्यांनी ना बाहेरच्या साईडला ते सुपळी टाकली, मग मी बघतच बसली की हा करते काय, तसाच गेटवर चढून तो बाहेर जात असतो नेहमीच. आणि म्हणून त्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागते मला. मेन म्हणजे माझे जरी घरातले कामं पडलेले असेल ना, पण मी ते तसेच ठेवते कधी कधी आणि त्याच्याकडे बघते. पण आता त्याचे पप्पा बसलेले होते तिथे, त्याच्यामुळे तेवढं काही टेन्शन नव्हतं. आणि तो गेला आणि सरळ आपल्या दादाला बोलवून आणलं, कारण तोही असाच समोरच्या जे गिट्टी वगैरे असते ना रेती, त्या ढिगावर खेळत होता आणि त्याला बोर होत होतं, म्हणून त्याला बरोबर त्याने बोलवून आणलं. एवढ्या ॲटिट्यूडने गेला तो. आणि आता दोघंही भाऊ मिळून बरोबर अंगणामध्ये खेळत आहे तिथे, जिथे रेती आपल्या अंगणासमोर पडलेली आहे ना तिथे. पण आता जागाच नाही आहे आणि कुठंच काही मुलांना पण खेळायला मुलं नाही आहे सध्या कॉलनीमध्ये, उन्हाळ्यामुळे इकडे तिकडे गेलेले आहे. म्हणूनही मीही विचार करते की जाऊ दे, खेळू दे, तशी त्यांची आंघोळ डबल होतेच होते. तर बालपण आहे शेवटी, आपणही आपल्या वयात या गोष्टी करत होतो आणि आपले आईवडील त्या गोष्टीला नाही म्हणत नव्हते, कारण त्यावेळेस मोबाईलचा क्रेज नव्हता. तर आता आपण मोबाईल देऊन देऊन त्यांना शांत करण्यापेक्षा अशी गी गिट्टी, रेती, माती लिमिटेड प्रमाणात खेळू दिलेलं तेवढंच चांगलं आहे. तेवढेच ते काय म्हणतो बा आपण, त्यांना त्यांची जी इम्युनिटी पॉवर आहे ना तेवढीच ती स्ट्रॉंग होते. कुठं गेलं आलं त्यांना जे काही इन्फेक्शन वगैरे होण्याचे चान्सेस आहेत ते कमी राहते, कारण त्यांना या गोष्टीची सवय होत जाते. तर बघा, कुठल्याही गोष्टीची आपल्याला जर सवय असेल ना तर त्या गोष्टी आपण लवकर ग्रास्प करतो. तसंच ते आहे की आपल्याला जर मुलांना कुठल्याही वातावरणात जर वावरू द्यायचं असेल तर या गोष्टीची सवय म्हणजेच की एकदम नाही पण थोड्याशा प्रमाणात तरी त्यांना ते माती, गिट्टी, रेती हाताला लागते, हात खराब होते म्हणून खेळू न देता खेळू दिलेलंच तेवढंच चांगलं आहे. हे मी या कॉलनीमध्ये शिकली, कारण स्मितूच्या बाबतीतनं लवकर त्याला viral पकडायचा. आम्ही किरायाने राहायचो आणि बिलकुल किरायाचं घर म्हटलं की चार भिंतीच्या आतमध्ये तेवढंच, कारण घरमालकाच्या अंगणामध्ये जाऊन खेळणं किंवा त्यांच्याच घरासमोर जाऊन आरडाओरड करणं या गोष्टीनं मला तरी नवीन होत्या आणि त्यांना त्या गोष्टी पटत नव्हत्या. प्रत्येक घरमालक फ्रेंडली नसतो, तर या गोष्टी तेव्हा मला जाणवत होत्या. पण आता इथे ना आम्ही पाच वर्ष कंप्लीट झाले, साडेपाच वर्ष झालेले आहे पूर्ण, पण कुठलीच गोष्ट अशी हे नाही आहे अडथळा आल्यासारखी, खूप व्यवस्थित वाटते आणि आतलं आपल्या घरासारखं वाटते. म्हणूनच मी ना इतकं ॲडजस्ट करावं लागते इथे. पूर्ण घराचं पेंट वगैरे निघालेलं आहे, बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी आहे की ज्या आजपर्यंत आम्ही स्वतःहून करत आलो, इथे काही नसेल असेल तर तर ॲडजस्ट करून छान वाटते, पण एक आपल्या मनासारखं इथे राहायला मिळते. त्यानंतर ना.
कपडे वगैरे घड्या करून मी बाहेरच्या साईडला ठेवलेले होते, तर तेही आतमध्ये आणून घेतले. त्यानंतर परत झाडून घेतलं आणि आता ओटा साफ व्हायचा राहिलेला होता, कारण दिवाबत्ती उशिरा होणार होती, म्हणून मग पटकन ते दिवा वगैरे लावून घेतला. कारण मी उशिरा उठली आज, दोन तास कशी झोप लागली ना माझं मलाच माहिती नाही. खूप शांत झोप लागली होती आज, कारण दुपारी मी खूप असा पटापटा मोबाईल बघितला, अजिबात इकडे तिकडे टाइमपास केला नाही. मोबाईल घेतला, एडिटिंग केली, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवला आणि त्याच्यानंतर एकदम असं रिलॅक्स वाटत होतं मला की नाही आता माझा व्हिडिओ गेलेला आहे, मी थोडंसं आराम करू शकते. पण थोडासा अर्धा तास मला आराम करायचा होता. त्याच्यानंतर अजून मला समोरचे कामं होतेच होते, प्रोडक्ट वगैरे रिव्हीलचे, पण ते राहूनच गेले. त्याचे फक्त शूट करून ठेवले, त्याच्या रील वगैरे मला बनवायच्याच आहे. तर होईल म्हटलं आज, कारण दोन तास आराम घेतला. त्यानंतर फ्रेशमध्ये उठली आणि नंतर ना स्मितूची आज डिमांड होती की मम्मी आज, म्हणजे त्याचं दोन चार दिवसापासून चालूच होतं की जेव्हापासून मी किराणा आणला मागच्या रविवारपासून, की केव्हा म्हण मी ते पाणीपुरी बनवते, कारण पाणीपुरीचं जे पॅकेट आहे ना ते त्यानेच उचलून बास्केटमध्ये टाकलेलं होतं. तर आज ना मग बनवण्याचा मी मुहूर्त काढला, म्हटलं चला आज थोडंसं छान वाटत आहे, फ्रेश वाटत आहे, कारण दुपारची जेव्हा झोप घेते ना मी अर्ध्या एक तासाची, तेव्हा खरंच खूप फ्रेश वाटते. रोज ह्या गोष्टी पॉसिबल होतच नव्हत्या, कारण माझं राहायचं की मी थोडंसं आता एडिट करते, नंतर एडिट करते, पण आज ते करून दाखवलं ना, त्याची मला इतकी रिलॅक्स झोप आली ना. आणि त्याच्यानंतर परत रिलॅक्स उठून चहा जेव्हा खराब झाला ना, तेव्हा माझ्या मनामध्ये आलं की आता जर माझी झोप नसती झाली आणि मी चहा ठेवला असताना माझी स्वतःची चिडचिड झाली असती की असं का बरं झालं, आता परत ठेवावं लागेल, परत ते भांडं जे खराब झालं. म्हणजे इतका फरक पडतो की आपण जर लवकर लवकर कुठलीही गोष्ट केली की त्याचा खरंच छान आपल्यावर पॉझिटिव्ह इफेक्ट पडत असतो. तर इथे ना आता आलू जे आहे ते मी चटणीसाठी आणि पाणीपुरीच्या चटणीसाठी, म्हणजेच की आलूची पण आज मी चटणी बनवणार होते आणि पाणीपुरीसाठी जी लागणारी चटणी आहे त्याच्यासाठी म्हणून मी तेवढे आलू जे आहे ते घेतलेले होते. आणि ना इथे मला मिळालेलं होतं एक मोठं छान असं सरप्राईज. जेव्हा आपल्याला सरप्राईज मिळते ना तेव्हा खरंच त्या गोष्टीची खुशी काहीतरी एक वेगळीच असते. तर तुम्ही इथे बघू शकता. याच्यात पाणीपुरीचा मसाला सुद्धा आहे.
काय होता?
नको ना तसं खाजवू, व्हिडिओ चालू आहे ना.
दिसणार नाही व्हिडिओमध्ये.
मला मग लक्षात नाही राहिलं तर मग याचंच करू का? ते आता केलं तर राहू देतो. हा, नेक्स्ट टाइम इन्स्टंट.
मसाला ते ते मसाला मसाला आहे का? टाक थोडंसं फ्लेवरसाठी.
मला माहीतच नाही, सरप्राईज भेटलं. हा, फ्लेवरसाठी बढिया आहे.
तर हे जे पाकिट आहे ना ते मी घेतलेलं होतं तेव्हा फक्त पाणीपुरी म्हणजे ज्या काही पुऱ्या असते ना रेडीमेडवाल्या त्या असेल या हिशोबाने मी घेतलं, पण त्याच्यामध्ये ना मसाला निघाला होता आणि त्याची खरंच खुशी एक वेगळीच होती. म्हणजे की आपल्याला जसं काही कुठं एखादी सरप्राईज मिळालं, एकदम छोटूसं पॅकेट आहे ते दहा वीस रुपयाचं आपल्याला मिळून जाते दुकानामध्ये, पण त्याच्यामध्ये डायरेक्टली निघालं म्हटल्यावर ना खरंच ते काही वेगळंच वाटत होतं. त्यानंतर बघू शकता पुऱ्या ज्या आहे ना त्या अशा छान फुलतात मस्त. फक्त याला ना हवाबंद डब्यामध्ये म्हणजेच की जेव्हा आपण पॅकेट वगैरे फोडून ठेवतो त्या रिकाम्या म्हणजे खाली कच्च्या पुऱ्यांचं, तेव्हा ते हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. लास्ट टाईम मी आणलं ना तेव्हा असं खुलं वगैरे राहण्यात आलं, मग त्या फुलतच नव्हत्या तेलामध्ये. तर मला असं वाटत होतं का बरं असं होतं आहे, पण पहिल्यांदा त्याच पॅकेटमधल्या पहिल्यांदा फुलल्या म्हणून मग लक्षात आलं की त्या आपण हवेमध्ये ठेवल्या, वाळवल्या नव्हत्या, थोड्याशा चांबट होत्या, त्याच्यामुळे त्या ज्या पुऱ्या आहे ना त्या अजिबात फुललेल्या नव्हत्या. पण आता भरपूर असे बघा आपण खायला गेलं तर मोजून पैसे द्यावे लागते म्हणून एक प्लेट दोन प्लेट बस झालं म्हणतो, पण इथे किती सारं आपण बनवून खाऊ शकतो घरच्या घरी. हेच घरी खाण्याचं एक महत्त्व असते की आपण जर घरी बनवलं तर भरपेट आणि मनसोक्त खाऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्कीच घरी बनवून मुलांनाही खाऊ घाला, कारण आपण विकतचं खातो ना त्याच्यात तेवढी मजा नसते. भले त्याला टेस्ट असते विकतच्याला घरच्यापेक्षा, पण कुठंतरी आपण जर ट्राय केलं तर विकतच्यापेक्षा बेटर आपलं होत जाते. बेस्ट नाही होत पण बेटर तर नक्कीच होते. पण मी तरी म्हणेन की बेस्ट बेस्ट आहे आणि ते बेस्टच राहणार, कारण की जेवढं आपण हायजीन मेंटेन करून घरी बनवतो ना तेवढं विकतचं ते नसते. पण आपल्याला ते तोंडाला चवच पडलेली आहे की विकतचंच जाऊन खायची, पण कधीतरी घरी बनवलेलंही चांगलं. तर इथे छान असं जे चिंच आहे ना ती मी गरम पाण्यामध्ये टाकली होती, गूळ नव्हता म्हणून साखर टाकली आणि त्यानंतर ते जे चिंच आणि साखरेचं पाणी आहे त्याच्यामध्ये चार पाच मिरच्या टाकून एक आल्याचा छोटासा तुकडा टाकला होता, कारण आल्याच्या तुकड्याने खरंच खूप टेस्ट येते. पुदिन्याचे पत्ते असेल तर तुम्ही तेही याच्यामध्ये टाकू शकता. ते छान मिक्स केलं आणि जसं आपल्याला पातळ पाणी पाहिजे पाणीपुरीचं असते तसं तसं मग पाणी टाकू टाकू तुम्ही याच्यामध्ये करू शकता. नंतर ना आलू जे आहे ते मी असे बॉईल करून घेतलेले होते एकत्र, कारण चटणी पण बनवायची होती आणि पाणीपुरीसाठी पण चटणी पाहिजे होती. तर इथे ना त्याच्यामध्ये जो काही पाणीपुरी मसाला मिळाला होता पॅकेटमध्ये तो फक्त वरून याच्यामध्ये थोडा थोडा टाकला फ्लेवरसाठी, कारण त्याची क्वांटिटी खूप कमी होती आणि त्याचं पाणी जरी बनवलं असतं ना तरी ते टेस्टी झालं नसतं, फक्त फ्लेवरसाठी तो बेस्ट होता. तरी पण माझी खुशी जी आहे ना ती जमीन आसमानची होती. तर इथे छान अशी चटणी जी आहे ती हाताने मी मिक्स करून घेतली. त्यानंतर कांदा, टमाटर, मिरची, सांबार सगळं कटिंग करून घेतलं होतं सोबतच, कारण की त्याचीच भाजी आणि त्याचीच खायसाठी चटणी, असं दोन आज एकसोबत मेनू होता. पण झालं असं समोर की कुणीच जेवण वगैरे करायला तयार नव्हतं, कारण ते बसले आणि सगळेजणं डबल पुऱ्या तळून मग मी नेल्या आणि सगळ्यांनी फुल एन्जॉय केला. अर्धे आलू पण मग अजून त्याच्यामध्ये मी मिक्स केलेले होते. आणि नुसतं आज पाणीपुरीचा बेतावरच संध्याकाळचं जे काही जेवण होतं ते झालेलं होतं आमचं. तर जास्त ती तेज झाली होती, मिरची जास्त टाकण्यात आले म्हणून रिदूला ना मग सकाळचं जे काही वरण भात होतं ते मी दहा वाजता चारून दिलं. आणि आज स्वयंपाकच बनवलेला नाही, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच, कारण बनवलं नव्हतं. आणि ते जे काही शिल्लक आहे त्याच्यापासून मग मी काय केलं, कारण इतकं मोठं आता कांदा, टमाटर, मिरची, सांबार कापून ठेवलं, त्याचं करायचं तरी काय. सांबार तर मी वापरून घेतला होता पाणीपुरीच्या पाण्यामध्ये, पण मिरची जी वगैरे आहे, कांदा, टमाटर ह्या सगळ्या गोष्टी तशाच ठेवाव्या लागल्या, कारण त्याची चटणी जरी बनवून ठेवली म्हटलं तरी पण ते शिजवावी लागत होती डबल डबल. तर इथे ना आता छान असं माझं लाँग व्हिडिओसोबत शॉर्ट पण व्हिडिओ करणं चालूच असते, त्याच्यामुळे ना अशा पद्धतीने मी डेकोरेट करत असते प्रत्येक गोष्ट, कारण ती चांगली दिसावी आणि बघणाऱ्यांनासुद्धा ते चांगलं वाटावं, एकदम फ्रेश. बघा कुठलीही गोष्ट आपल्याला जर चांगली दिसत असेल ना तर ती ते आपण मन लावून बघतो, नाहीतर मग स्किप करतो. त्याच्यामुळे माझा जो प्रयत्न आहे तो नेहमीच असा चालू असते. आणि लाँगसोबत शॉर्ट व्हिडिओ करायसाठी ना वेगळे वेगळे दोन ऑप्शन शोधावे लागते आपल्याला. एक तर शॉर्ट व्हिडिओ असेल तर असा उभा व्हिडिओ मोबाईल पाहिजे आणि लाँग व्हिडिओ असेल तर आडवा मोबाईल पाहिजे. अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहे ना त्या मला ॲडजस्ट करून इथं व्हिडिओ शूट करावे लागते. त्याच्यामुळे ना थोडंसं तुम्ही समजून घ्या की असं जर बॅकग्राऊंड येत असेल तर हा जो व्हिडिओ आहे तो माझा शॉर्टसाठी होता आणि जसं तुम्हाला फुल स्क्रीन दिसते मोबाईलमध्ये तर तो व्हिडिओ मी लाँगसाठी करते आणि शॉर्टसाठी प्रत्येक गोष्ट नाही तर कन्वर्ट म्हणजे एडिट करता येत नाही, कारण जर आपण लाँगमध्ये कन्वर्ट करायला गेलं तर ते पूर्णपणे पचका होतो, म्हणून मग मी असाच ठेवलेला आहे. तर चला पाणीपुरी तर रेडी आहे, तर तुम्हीसुद्धा या इथे एन्जॉय करायला. खूप दिवसातून मी आज पाणीपुरी बनवायला घेतलेली आहे आणि तुम्हीसुद्धा घरी बनवता की विकतचीच घेऊन येता हेही कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक कुठला असायला पाहिजे हेही कमेंट करून सांगा, कारण आपल्याला भरपूर असा कंटेंट पाहिजे आहे, तर तुमची मदा तेवढीच मदतही हवी आहे. इथेच व्हिडिओचा पण एंड करते. चला भेटू पुन्हा उद्या अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.